राज्याच्या माजी मंत्री व विद्यमान भाजपा सरचिटणीस पंकजा मुंडे यांच्या शिवशक्ती या जनसंपर्क अभियानाचे आज दुपारी जुन्नर तालुक्यात आळेफाटा व नारायणगावात आगमन झाले. यावेळेस भाजपा कार्यकर्त्यांनी आळेफाटा व नारायणगावच्या बस स्थानक चौकात त्यांचे भव्य स्वागत केले. डीजेच्या तालावर व फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. याप्रसंगी भाजप नेत्या आशाताई बुचके, संतोष नाना खैरे, आशिष माळवतकर, नामदेव खैरे, अक्षय खैरे तसेच शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पंकजा मुंडे यांनी कुठलेही राजकीय भाष्य न करता उपस्थित कार्यकर्त्यांचे जाहीर आभार मानून बारा ज्योतिर्लिंग भीमाशंकरकडे प्रस्थान केले. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी, पाहुयात.
परिक्रमेमध्ये अ, ज्योतिर्लिंग जेवढे महाराष्ट्रातले आहेत तेवढे ज्योतिर्लिंग आणि जेवढे शक्तिपीठ आहे त्यांचं दर्शन करते. आणि सगळ्यात मोठं शक्तिपीठ म्हणजे तुम्ही आहात, जनता जनार्दन आहात. तुमचंही दर्शन त्या निमित्ताने होत आहे, कारण मला असा योगच येत नाहीये की महाराष्ट्रात दौरा लावावा. म्हणलं देवाच्या दर्शनाच्या निमित्ताने तुमचंही दर्शन होईल आणि मला भेटीगाठी कार्यकर्त्यांच्या होतील. आणि खरंच खूप प्रचंड स्वागत कार्यकर्त्यांनी केलं, खूप कौतुक केलं, इतकं केलं की आता मला म्हणावं लागलं नका रे ते फुलं बिलं जेसीबी करो साधं. तर छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने भगवान बाबांची जयंती साजरी करून ही परिक्रमा सुरू झालेली आहे आणि मला खूप यश येत आहे, खूप लोक मला भरभरून प्रतिसाद देत आहेत.